आणि सगळ्यांनी त्या ठिकाणी येण्याचं क्रम प्राप्त त्या ठिकाणी गरज होती. आता जे आले ते आपले, जे नाही आले ते सुद्धा आपले, कारण ते सुद्धा आपले. आपल्याला काही जर भेटलं तर त्यांना सुद्धा लागू होणार. बांधवांनो, मी जगदाळे सरला विनंती करतो, मी एक आंदोलन केलं होतं आणि मी सगळ्याच्या मार्गदर्शनाखाली करतो, मी काही एकट्याच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन केलं नाही. मला माहित आहे, मी एखादं आंदोलन केलं तर मला माहित आहे जामीनसाठी जगदाळे सरच त्या ठिकाणी येतील, राहुल कांबळे येईल, शिवराम भाऊ मस्के येईल, के पी पाटील, सगळेच लोक येतील, ज्ञानेशभाई येतील, कारण जामीन काही सोपी नाही. आणि याचे अनुभव मला माहित आहे. ज्यावेळेस मी आमदार निवासवर त्या ठिकाणी गेलो होतो, पहिला फोन मी सदानंद लोखंडेला केला आणि दुसरा फोन या ठिकाणी मी जगदाळे सरला केला. जगदाळे सरनं सगळ्यांनी फोन केले की हा काही ऐकणार नाही. मला नेहमी फोन, खैरे तू थांब, मी सगळ्याला सांगतो आणि सगळ्याला तिथं खाली पाठवलं. आणि सगळे आमदार असतील त्या काळातले सगळ्यांनी त्या ठिकाणी मदत केली. आणि म्हणजे मी काही करतो म्हणजे काही एकटा म्हणून करत नाही, कारण आपल्याला ज्यांनी आंदोलन केलेलं आहे, ज्यांनी आपल्याला मिळून दिलेलं आहे आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज इथपर्यंत आलोय, त्यांचा अनुभव घेऊन त्या ठिकाणी आपल्याला पुढे जायचं. लढाई काही सोपी नाही. सर, मी एक आंदोलन केलं होतं, इथं चार पाच बांधव होते, माझ्या बहिणी इथं फक्त अंडरपॅन्ट ठेवली होती ना, आयुक्त कार्यालयात बसलो होतो. आणि माझी मागणी होती, सर शाळाचं काम बाकी आहे ना, एक जालना जिल्ह्यातली किंवा एक पुणे विभागातली एक शाळा पाठवा, एकच अघोषित शाळा त्यावेळेस एक पाठवा, मला सगळ्या शाळेची गरज नाहीये. नाही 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 म्हणता त्यांनी अकरा बारा एक वाजवला. एक वाजल्यानंतर त्यांना असं वाटलं, त्यांना सांगितलं चड्डी आहे आता ती राहणार नाही. मग त्यांनी त्या ठिकाणी लगेच मान्य केलं आणि रात्री एक वाजता शाळा पाठवल्या. शाळा पाठवल्यानंतर सर्व प्रमुखांना मी फोन केला, कारण त्यांच्या भरोश्यावर आंदोलन केलं होतं. अरे डेअरिंग माझ्यामध्ये, पण मला सोडवण्यासाठी मला माहिती आहे माझे चार पाच लोकच कामी येतात, बाकी शिक्षक कामी येत नाही. मी अनुभव पाहिलेला आहे. सरनं मला नेहमी सांगितलेलं आहे, करत असताना काय करायचं तो आम्हाला सांग पाहिजे, कारण त्यांना अनुभव माहिती आहे. लोक पेटून देते पण सोडवायला कोणी येत नाही, त्यांचा पूर्वानुभव आहे. मग मला हे म्हणायचं सर, आज संच मान्यता सगळ्या अडचणी कामं सुरू आहे, मी बघितलंय, मी बघतोय, अनेक आंदोलन करतोय, आपण सगळेच पाठपुरा करतो. आपण काय करू सर, एक कोल्हापूर विभाग घ्या किंवा एक जालना विभाग घ्या किंवा संभाजी, एक शाळाचं एक शाळेची संच मान्यता द्या म्हणा, आणि त्या शाळेचा त्या शाळेचा एक आदेश द्या टप्पावर, एकच फक्त याच धर्तीवर. बाकीचं काम चालू आहे सर, एक महिना लागू द्या, दीड महिना लागू द्या, काही अडचण नाही आपल्याला. हे काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मला वाटतं तिथून उठावं नाही.
आणि तिथून उठायचंच नाही, लक्षात. आता जेवढे आले ना तेवढे भरपूर आहे, लक्षात घ्या. इथं एक एक जण लाखाच्या हिशोबात आहे. एक संच मान्यता द्या, एक संच मान्यता द्या, शाळेचा आदेश द्या, मग उच्च माध्यमिकचा द्या का माध्यमिकचा द्या का प्राथमिकचा द्या. कारण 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 चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयात सगळे लोक आपण एकत्रित आलो, म्हणून एक तरी कामाचा त्या ठिकाणी आपल्याला निर्णय घेतल्याशिवाय जगदाळे सर, शिवराम भाऊ, सगळ्यांनी उठायचं नाही. इथं रात्र होऊ, दोन दिवस होऊ, एक महिना लागू, इथंच बसू आपण, पण उठायचं नाही. आणि जो उठला ते उठला ना ते काय अडचण नाही, आम्ही उठत नाही. बघू आपण एक दिवस संध्याकाळ बघू असं बसून काय होतं, नाहीतर मग दुसरा त्या ठिकाणी प्रयोग करायला मी सक्षम आहे. मला माहिती आहे सगळे पाठीमाग आहे आणि मी काही कोणाच्या भरोशावर नाही, ह्या लोकांच्या भरोशावर मी करेन. प्रयोग आहे, प्रयोग म्हणजे आंदोलन, प्रयोगातूनच या ठिकाणी होते. बघू एक दिवस बसून, रात्री बसू, बारा वाजता दिलं तर ठीक आहे, नाही तर मग एक वाजल्यापासून प्रयोग सुरू करू. त्या प्रयोगाचं मी तुम्हाला आता सांगणार आहे. मग मला त्या ठिकाणी कधी कधी वाटतं वर जाऊन बसावं, कधी कधी वाटतं जगदाळे सरला लय आंदोलन केले सर, आपण बसू दोन चार जण, बसायला काय तिथं, तिथं रात्री हवा लागती, इथं खाली गरम होणार मधामध्ये, गर-, गरम गरमार की नाही, गरमी होणार की नाही, मग वर बसायला काय हरकत नाही, काय अडचण आहे का तिथं, फक्त उडी नाही खायची, खाली पडायचं नाही, एवढंच आहे. माझं म्हणणं आहे तुम्ही साथ द्या. आणखी बांधव निघताय आणि इथले पुण्यातल्या आपल्या बहुतांश शाळा दुपारनंतर त्या ठिकाणी सुट्टी होते, त्यांचा सुद्धा सहभाग त्या ठिकाणी इथं होणार आहे. जास्तीत जास्त या ठिकाणी संख्येनं येण्यासाठी तुम्ही सुद्धा आवाहन करा. आणि हे आंदोलन काही एका व्यक्तीचं नाही, हे आंदोलन काही एका शाळेचं नाही, एका शिक्षकाचं नाही, संबंध महाराष्ट्र राज्यातली शिक्षकाचं आहे, सर्व समन्वयकाचं आहे, सर्वांचं आहे. कारण या इथपर्यंत येण्यामध्ये समन्वयक असतील, जगदाळे सर असतील, शिवराम भाऊ असतील, या सगळ्यांचा वाटा आहे आणि हा आपल्याला पुढे वाटा घेऊन आपल्याला शंभर टक्के मिळवायचं. म्हणून कोणी कुठं राहिला असेल, कोणी कुठे व्हॉट्सअपवर म्हणत असेल तर त्या व्हॉट्सअपला बघू नका, व्हॉट्सअपवर अनुदान मिळत नाही. आपल्याला जेवढ्यात जेवढे त्या ठिकाणी लोक संघटना एकत्रित करता येईल ते काम त्या ठिकाणी आपण करायचं. आणि मी प्रामाणिकपणे सगळ्यांना एकत्रित ठेवण्याचं काम करतो. मी सगळ्यांशी बोलतोय, सगळे म्हणतात तू याला बोलतो त्याला बोलतो, मला आवड आहे सगळ्यांशी बोलायला, कारण सगळ्याला बोलूनच मी इथपर्यंत आलेलो आहे, सगळ्यांचं सहकार्य घेऊन मी इथपर्यंत आलेलो आहे. आणि माझी, मी तुम्हाला सांगतो, हा निर्णय घेतला, आपल्याला निधी वितरणाचा आदेश काढायचा जर असेल तर मुंबईमध्ये आपल्याला अनुदान आंदोलन करावं लागेल आणि ते सर्व संघटनेच्या वतीनं, सगळ्या शिक्षकाच्या वतीनं त्या ठिकाणी लवकरच त्याचं त्या ठिकाणी आपण आगाज करणार आहोत. इथं त्या ठिकाणी कोणी म्हणणार नाही की याच्यामुळे झालं की त्याच्यामुळे झालं. जगदाळे सरला वाटतं आपल्याला काही घेणं देणं नाही आता, अरे लय लढलो आपण, माझ्यामुळे मिळाले आणि तुझ्यामुळे मिळालं. आता सरचं काहीतरी कोणी शिवराम भाऊचं कोणी जगदाळे सर जगदाळे सर म्हणणं आहे, अजिबात कोणी त्या ठिकाणी घोषणा द्यायच्या नाही. सगळ्याच्या वतीने महाराष्ट्रात जेवढ्या संघटना आहे, शिक्षक समन्वय असो सगळं. आता आपल्याला शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आताच आपण मुंबईत जगदाळे सरच्या नेतृत्वात आंदोलन झालं. राहुल भाऊ आला नाही, त्याचं त्या ठिकाणी केंद्र संचालक होतं म्हणून त्याला येऊ लागलं नाही. मी त्याला दररोज बोलतोय, का म्हणतो की तू तिथपर्यंत होता, मग शासन निर्णय काढायला कशाला आंदोलन केलं? मी आमची मीटिंग झाली सगळ्यांची, त्या मीटिंगमध्ये मी सांगितलं तुम्ही जर सगळे जर एकत्रित येऊन आंदोलन केलं नाही तर हे शासन निर्णय चौदा ऑक्टोबरचा लहान मुलाचा ढुंगण पुसायसाठी उपयोगी राहणार, हे मी सगळ्यांना बोललो आणि सगळ्यांना मान्य केलं, सगळ्यांनी मान्य केलं. सगळ्याला माहिती आहे जोपर्यंत एक येत नाही तोपर्यंत मंत्रालयातून निधी वितरणाचा आपल्याला तरतुदीची गरज नाही. ते शासन.